नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू येथील आठवडी बाजारात येणाऱ्या नागरिकांना मोफत थंड पाणी वाटप. स्थानिक बोरगाव मंजू येथील आठवडी बाजारात भर उन्हात येणाऱ्या नागरिकांना बाजारात लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते संजय वानखडे हे स्वखर्चाने दर मंगळवारी आठवडी बाजारात येणाऱ्या नागरिकांना थंड पाणी वाटप करण्याचे उपक्रम राबवतात. खऱ्या अर्थाने अशा सामाजिक उपक्रमाची आज गरज आहे, असे मनोगत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. संघर्ष बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून याही वर्षी क्रांतीसूर्य महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून मंगळवार दिनांक तीस एप्रिलपासून आठवडी बाजारात येणाऱ्या नागरिकांना मोफत थंड पाणी वितरण सोहळा पार पडला. या वितरण सोहळ्याचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ खानापुरे यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण अर्जुन महाराज बारसकर हे होते. प्रमुख उपस्थिती सिने कलावंत श्याम पिंपळकर, रमेश समुद्रे, देवीदास अंबुलकर, न्यामत शहा, देवीदास उमाळे, रामेश्वर गिरी, श्रीकृष्ण कुकडे, सखाराम वानखेडे, अब्दुल तालिब आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक संजय वानखेडे यांनी केले होते.
वस्त्र, निराधारांना घराचा आधार, रोग्यांना औषध. बापा याच्यातच धर्म आहे, याच्यातच देव आहे. जो धर्म आहे, जो देव आहे, तोही हे सांगतोय. गाडगे महाराजच्या कीर्तनामध्ये गाडगे महाराज मोठ्याने सांगत असत की बापा हो, धनीराम कोणी असत तर गावात पानपोई लावा, जनावरांना पाणी नाही, एखादा पाण्याचा हौद बांधा, एखादी बारा विहीर खोदा. हा एक खरा धर्म. खरा तो एकची धर्म आहे माणुसकी. तर पहा, संत भूतकाळात होऊन गेले. आता जे संत उरले ना, त्याच्यातलेच ऐंशी टक्के संत बाद आहे. एक संत कबीराचा दोहा आठवला मला. चंदन थे तो घिस गए, कळते ना चंदन? चंदन थे तो घिस गए, घासू घासू खराब झालं चंदन. रहे कडू नीम के खोड. अरे बाबा, साधु संत थे तो चले गए, रहे चपाती चोट.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.